Praise the Lord. प्रभूची स्तुती करूया, प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊया आणि त्याचे आपण उपकार मानायचे आपण कधी विसरू नये. आणि आज आपण त्याही पुढे आपण जाऊन पाहणार आहोत की देवाच्या नजरेमध्ये स्त्री होण्याचा अर्थ काय आहे किंवा स्त्रीला काय महत्व आहे. आणि परमेश्वराने आपल्याला स्त्री म्हणून एक अधिकार दिलेला आहे किंवा स्त्री म्हणून आपण जन्माला आलेलो आहोत, तर त्यामध्ये प्रभूचा काहीतरी एक हेतू आहे. एक स्त्री जिचं हृदय देवाला संतुष्ट करण्यावर केंद्रित आहे, तिचं ध्येय आहे की ती ज्यांना ज्यांना ती भेटते त्यांच्या जीवनात ती देवाची वचनं काय करते, पूर्ण करते. आणि स्त्रिया म्हणून आम्ही ज्या स्त्रिया म्हणून आम्ही आमच्या जीवनाचा अधिकार आपण इतरांना देतो नाही. मी ईश्वर अधिकाराच्या अधीनतेबद्दल बोलत नाही, मी त्या काळाबद्दल बोलत आहे जेव्हा आपण देवाकडून ऐकतो आणि कृती करत नाही, बोलत नाही किंवा बाहेर पडत नाही. ज्या वेळेला आपल्याला वचन मिळतं त्यावेळी आपण जे ऐकतो किंवा आपण हे वचन ग्रहण करतो तेव्हा त्याच्यावर आपण काय करतो, कृती करत नाही किंवा बोलत नाही किंवा आपण त्या वचनामधून आपण वचन घेऊन आपण बाहेर पडत नाही किंवा आपण ते इतरांना आपण देत नाही. तर ह्यामध्ये मला माहिती आहे की माझ्या आयुष्यात असे काही प्रसंग असतात की जेव्हा मी देवासमोर सोबत जाण्याच्या ऐवजी कृती करण्याच्या परवानगीची वाट पाहते. म्हणजे एक वाट पाहते कुणाच्या तरी अधिकाराची, की त्यांनी जर मला जर सांगितलं जा तरच मी जाईन, त्यांनी जर मला म्हणाले नको जाऊ किंवा बोलू नको तर मी बोलणार नाही. ही एक प्रकारची कृती आहे की त्याच्या परवानगीची वाट पाहिजे. देवासोबत जर जायचं असेल तर देवा म्हणणार नाही की थांब, ज्यावेळी तुला वचन मिळालं तेव्हा तू ते घेऊन जा, बाहेर जा, इतरांना सांग. पण आपल्यावर काय आहे, एक आपल्याला परवानगी घेतल्याशिवाय आपण ते करत नाही, नाही का. आज स्त्रियांनी धाडसी होण्याचं निवडायचं आहे आणि स्त्रियांच्या हातून ह्या लढाया काय करायच्या, जिंकायच्या, जे देवाचं राज्य वाढवण्यासाठी पुढे जाणारे आहेत. आपण एक शब्द घेणार आहोत की मदतनीस किंवा हेल्पर किंवा सहाय्यक. या शब्दाकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा येशूला स्त्रियांचं महत्त्व आणि त्याच्या राज्यात त्यांनी बजावलेली महत्त्वपूर्ण भूमिका समजलेली आहे. आणि शक्तिशाली महिलांना किंवा शक्तिशाली भूमिकेत बोलवले आणि वापरलेले आपण ते पाहतो. जेव्हा देवानी स्त्रियांना बोलवलेलं आहे त्याचं कार्य करण्यासाठी, तेव्हा ह्या महिला काय आहेत, त्यांना आपण एका शक्तिशाली भूमिकेत त्यांना वापरलेलं पाहिलेलं आहे.
आणि पण जर ह्याची सुरुवात जर के जर आपण पाहायला सुरुवात केली तर आपल्या भविष्यशास्त्रामध्ये जी पहिली प्रथम स्त्री जी प परमेश्वराने उत्पन्न केली, आपण त्याच्याकडे आपण जाऊन आपण थोडा वेळ आपण पाहणार आहोत. आणि ह्यामागे देवाची एक योजना होती, एक उद्देश आहे. परमेश्वर देव म्हणाला, मनुष्याला मनुष्याने एकटं राहणे चांगले नाही, मी त्याच्यासाठी योग्य मदतनीस निर्माण करेन. आणि मनुष्याला योग्य मदतनीस सापडला नाही का, देवाने निर्माण केलेला आहे. त्याच्या बरगडीतूनच त्याच्यातून एक पूर्ण एक स्त्री बनवलेली आहे. आणि देवाने हवेला निर्माण केलं तेव्हा तिला आदामाची सोबत म्हणून निर्माण केलं. तिला असं म्हणाले नाही की तू जा जनावर सांभाळ किंवा तू एक कनिष्ठ एक नोकर आहेस किंवा एक सेवक आहेस असं म्हणून त्याने त्याला बनवलेलं, देवाने स्त्रीला बनवलं नाही, तर तिच्या सोबत म्हणून निवडलेले निर्माण केले. त्याने तिला एक सोबती म्हणून निर्माण केले त्याच्या सोबत राहण्यासाठी, कारण मनुष्याने एकटं असणं बरं नाही असं परमेश्वर म्हणाल नाही का, म्हणून त्याच्या सोबतीसाठी त्यांनी निर्माण केलं. आणि त्याच्या बरोबरची आहे, स्त्रीला बनवलं आहे ते आदामाच्या बरोबरची आहे, सोबत आहे. देवाने हवेला एक नोकरी देखील दिली, तीच नोकरी जी आदामाला दिली होती. बागेची देखभाल करणं, प्राण्यांची देखभाल करणं, त्यांना नावं दिली आदामाने. आणि सर्व जे निर्माण केलं होतं परमेश्वराने त्याच्यावर प्रभुत्व गाजवायला ह्या दोघांना सांगितलेलं आहे. एकट्याला सांगितलं नाही, दोघांना एकत्र दिलेली हित हित कामं. किंवा आदामाला एक उच्च काम दिले आणि हवेला एक छोटं किंवा एक कनिष्ठ काम दिले किंवा सेवक दिले किंवा एक नोकर म्हणून, असं नाही. त्याच्या खांद्याला खांदा लावून तिनं ते काम करायला परमेश्वराने सांगितले. तेच काम जे आदामाला सांगितलेलं आहे. हवा एका विधी विशिष्ट उद्दिष्ट उद्दिष्ट उद्देशाच्या पूर्ततेसाठी मनुष्यापासून निर्माण केलेली ही स्त्री. आदाम हवा यांच्यामुळं संपूर्ण जग काय झालं, मनुष्याने भरलं आणि मनुष्याने राज्य केले, राजे झाले. स्त्री आणि पुरुष दोघेही देवाच्या प्रतिमेत निर्माण झाले होते आणि एकत्र त्यांनी देव आणि पृथ्वीवरील त्यांच्या उपस्थितीचे प्रतिनिधित्व केलं. देवाचं आणि पृथ्वीवर त्याच्या उपस्थितीचं ह्या दोघांनी काय केलेलं आहे, एक प्रतिनिधित्व केलेलं आहे. स्त्रीला पुरुषाची योद्धा, भागीदारी, मजबूत निर्णय घेणारी किंवा पृथ्वीवर एकत्रितपणे देवाचं राज्य निर्माण करण्यासाठी निर्माण केलं गेलेलं आहे.
पण आधुनिक पुरुषप्रधान जगात जर पाहायला गेलं तर पुरुषाने कार्यभार स्वीकारावा आणि तर स्त्रीनं त्याच्या नेतृत्वाला सहाय्यक म्हणून पाठिंबा द्यावा असं आहे, नाही का? हेल्पर हा एक मर्यादित शब्द आहे आणि हेल्पर मर्यादित समज असलेला जरी शब्द हा शब्द बनला, पण आपण जर आपण पवित्र शास्त्राकडे जर वळून पाहिलं तर आपल्याला आणखीन ही कथा थोडीशी वेगळी वाचण्यात येते. उत्पत्ती दोन अठरा ते वीस मध्ये हवेच्या संदर्भात वापरण्यात आलेला आहे मदतनीस हा शब्द आहे, ज्या प्रत्यक्ष जुन्या करारात अत्यंत महत्त्वाच्या आणि शक्तिशाली कृत्याच्या संदर्भात वापर गे वापरला गेलेला आहे. आणि म्हणजेच तो काय आहे, मदतनीस म्हणजे बचाव करणारी, समर्थन करणारी असं पण आहे. जर दे जर देवाने स्त्रियांना सहाय्यक किंवा त्याहून कमी अस कमी केलं असेल तर त्यांचा वापर इतक्या महत्त्वपूर्ण भूमिकामध्ये परमेश्वराने केला नसता. येशूला त्याच्या पुनरुत्थानानंतर त्याला अभिवादन करणारी ही पहिला महिला होती जी मरिया मगदाली होती. आणि संपूर्ण शास्त्रामध्ये जर पाहायला गेलं तर ह्या जातीला वाचवण्यासाठी बऱ्याच स्त्रिया त्यावेळी होत्या, नाही का? रूत आहे, मग ती अशा बरेच स्त्रियांनी यामध्ये रहाब वेश्या ह्यांनी ह्या पवित्र शास्त्रात फार मोठं कार्य केलेलं आहे. आणि देवाच्या पुत्राला जन्म देणारी म्हणजे येशूची माता कोण होती? मरियाच होती, नाही का? ह्या म्हणजे बचाव करणारी किंवा समर्थन करणारी असा देखील ह्या मदतनीसा, ह्या स्त्रीचा अर्थ आहे, ज्या स्त्रीला परमेश्वराने निर्माण केलं, जिला म्हटलेलं आहे की मदतनीस, हेल्पर किंवा सहाय्यक असं जे आहे, त्या स्त्रियांनी मोठे कार्य देखील या पर या पवित्र शास्त्रामध्ये केलेले आपल्याला दिसून येतात. आणि देवाने कोणत्याही एक संकुचित पात्रता किंवा मर्यादा किंवा काळजीपूर्वक तयार केलेल्या जी जगिक संस्कृतीच्या निर्बंधाशिवाय हवेला शक्तिशाली भूमिकाने एक पदवी दिलेली आहे, तिला एक पदवी दिलेली आहे आणि तीच पदवी आजपर्यंत चालत आलेली, नाही का? हेल्पर, सहाय्यक आणि बचाव करणारी, समर्थन करणारी अशी स्त्रीने तिची मदत कशी करावी आणि केव्हा लागू करायची किंवा त्याचा वापर कसा करायचा आणि हे तिने ठरवायचं आहे. आणि कसा करायचा आहे आणि केला गेला नाही हे पण तिने ठरवायचं आहे. आदामाच्या एकटेपणा एकटेपणा दूर करण्यासाठी आणि त्याला त्याचं जे कमिशन दिलं होतं, त्याला जी ऑर्डर दिली होती किंवा त्याला जी आज्ञा दिली होती त्याच्यामध्ये त्याला तिला भागीदारीसारखं वापरलेलं आहे, तिला भागीदार केलेलं आहे परमेश्वराने.
आणि स्त्रिया पवित्र शास्त्रातील स्त्रीचं वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्य पूर्ण करू शकतात. पवित्र शास्त्रातील स्त्रीचे वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्य पूर्ण करू शकतात, जे अविश्वसनीय आणि आश्चर्यकारक आहे. परंतु त्या योद्ध्या, पुरवठा करणाऱ्या, संरक्षक, मोठ्या नेत्याची भूमिका पार पाडू शकतात. त्या जीवन पुनर्संचयित म्हणजे पुनर् पुनर्स्थापित करत करण्यात मदत करतात. त्या शक्तिशाली आहेत, जबाबदारीची भूमिका देखील त्या उत्तम रीतीने पार पाडू शकतात आणि जबाबदारीची त्यांना ती आवश्यकता आहे आणि भूमी भूमिकेतील व्यक्तीच्या पुरुष किंवा महिलामुळे ती कमी करता येत कमी करता कामा नये. म्हणजे जी त्यांना भूमिका दिली ती भूमिकेतील व्यक्तीच्या पुरुष किंवा महिलामुळं ती तिला कमी करता कामा नये. पवित्र शास्त्रामध्ये आपण अनेक स्त्रिया पाहतो ज्यांचा उपयोग देवाने आपल्या गौरवासाठी केलेला आहे. स्वतः येशूने जी संस्कृती निर्मित कलंकांना आव्हान दिले, म्हणजे जी मनुष्याने निर्माण केलेली जी संस्कृती आहे त्यांना परमे येशू ख्रिस्ताने काय केलेलं आहे, आव्हान दिलेलं आहे. स्त्रियांना त्याच्या पायाशी बसण्याला प्रो बसण्यास प्रोत्साहन दिले. आपण पाहू शकतो लुकाच्या अध्यायामध्ये मार्था आणि मरिया दोघी बहिणी असतात, एक कुरकुर करते आणि एक प्रभूच्या पायाशी बसलेली असते त्याचा संदेश ऐकत. दुसरीकडे एक स्त्री आहे की जी स्त्रीनं आपले केस येशू ख्रिस्ताचे पाय आपल्या केसाने पुसलेले आहेत. आणि ह्या स्त्रियांना ज्या त्या काळात जो पुरुषप्रधान जो समाज होता त्याच्या विरुद्ध जाऊन येशू ख्रिस्ताने स्त्रियांना पुढे आणलेलं आहे आणि त्यांना आपल्या पायाशी बसून त्याचा संदेश ऐकण्यास, त्याच्या बरोबरीने चालण्यास, त्याची सेवा करण्यामध्ये ह्या स्त्रियांना त्यांनी पुढे आणलेलं आहे. पूर्वी त्या काळामध्ये तोरा म्हणजे जो जुना करारातले पाच जे प्रमुख सुरुवातीचे जे अध्याय आहेत ते शिकण्यासाठी पूर्वी स्त्रियांना मनाई होती, पण येशू ख्रिस्त आल्यानंतर जुना सगळं जुनं काढून टाकलं त्याने. आणि महिलाच्या कारणामुळे त्याच्या त्यांना घरात बंदिवास करून चाललेली जी संस्कृती होती त्यातून त्यांना बाहेर काढून आपल्याबरोबर त्यांनी आमंत्रित केलेलं आहे. आपल्याबरोबर चालण्यासाठी, आपलं कार्य पुढं नेण्यासाठी, देवाचं राज्य पुढं नेण्यासाठी ह्या स्त्रियांना त्यांनी पुढं आणलेलं आहे. त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी दिलेली आहे. देवाने इतिहासाचा मार्ग बदलण्यासाठी आणि त्याचे राज्य पुढे नेण्यासाठी वापरलेल्या ज्या स्त्रियांचा समावेश पुष्कळ मोठा आहे. त्यामध्ये अवि अविवाहित स्त्रिया आहेत, सिंगल मदर आहेत किंवा स्त्रियांचा समावेश असलेल्या विवाहित, अविवाहित अशा बऱ्याच स्त्रिया आहेत. आपण एक जर हिब्रूमध्ये या हेल्पर किंवा सहाय्यक किंवा मदतनीसाठी एक शब्द वापरलेला इजर म्हणून, आणि स्त्रियाचा हा उद्देशपूर्ण देवाने दिलेली स्त्रियांना ही पदवी किंवा ही भूमिका दिलेली आणि हे पद या काळातही पूर्ण करत आहे. जे पद जे देवाने स्त्रियेला दिलेलं आहे, इजर किंवा जी भूमिका, जी पद पदवी दिलेली आहे, एक उद्देशपूर्ण दिलेली आहे आणि तीच पदवी आज ह्या काळामध्ये देखील आप तुम्ही आणि मी स्त्रिया या काय करत आहेत, हे या काळातही त्या ती पदवी फार चांगल्या रीतीने पाळत आहेत आणि पूर्ण करत आहेत. आणि ह्या शब्दाच्या फेरफारामुळे आपण मागं राहू नये. हे शब्द हा शब्द जर घेऊन बसलो नाही, तू मदतनीस आहे, नाही तू त्याला मदत करणारी आहे, तू त्याच्या सेवक आहेस, तू त्याची सेविका आहे, ह्याच्या मागं न लागता येशूच्या कार्यकाळात स्त्रियासाठी त्यांनी हरवलेल्या स्त्रियांना त्यांनी पुढं आणलेलं आहे, त्यांचं पुनर्स्थापना केलेली आहे, त्यांचं नूतनीकरण केलेलं आहे. आणि हा येशूचा मुख्य उद्देश होता. त्यांनी प्रत्येकाला, लहान लेकरांना त्यांनी पुढं आणलं, स्त्रियांना त्यांनी पुढं आणलं, पुरुषांना देखील त्यांनी पुढं आणलेलं आहे. आणि येशूचा हाच उद्देश आहे की त्याचं जे राज्य आहे ते राज्य ह्या पृथ्वीवर त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि ते पुढं नेण्यासाठी पुढच्या काळामध्ये, पुढच्या जनरेशनला, पुढच्या पिढीला आपण ते सांगायचं आणि ते पुढं न्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, तुमची निर्मिती एका उद्देशाने केली गेलेली आहे. तुमच्या ज्या स्त्रियांना अद्भुत भेटवस्तू कलागुणांनी देवाचे राज्य पुढे नेण्याच्या उद्देशाने निर्माण केलेले आहे आणि ते वाया घालवू नये. कारण जग तुम्हाला सांगते की तुम्ही पात्र नाही, परत तू पवित्र देव म्हणतो की त्याने बनवलेली प्रत्येक गोष्ट तू सर्वात योग्य अशी तू गोष्ट आहेस, सर्वात योग्य अशी तू एक बनवलेली तू एक स्त्री आहेस. तुम्ही त्याने बनवलेले सर्वात योग्य गोष्ट आहात. हे परमेश्वराने तुम्हाला निर्माण केलेलं आहे. देव तुमच्यासारख्या स्त्रियांचा वापर करू शकतो, तुमच्या आणि माझ्यासारख्या स्त्रीचा वापर करू इच्छितो आहे, ज्या येशूसाठी त्याच्या गौरवासाठी सर्व जग बदलण्यासाठी तयार आहे. येशूसाठी त्याच्या गौरवासाठी सर्व जग बदलण्यासाठी ज्या स्त्रिया तयार आहेत त्यांचा येशू ख्रिस्त देव काय करत आहे, वापर करू इच्छित आहे. आणि आज तुम्ही आणि आम्ही त्यासाठी निवडलेले आहोत. तुम्ही मिळालेल्या ह्या संधीचं स्वागत करा आणि ते पुढे नेण्यासाठी तुम्ही पार एक पाऊल पुढे टाकायचं आहे. देवाच्या सैन्यात भरती होण्यासाठी निवडा, स्वतःला युद्धासाठी तयार करा. तुमच्या क्षमतांची, तुमच्यामध्ये ज्या ज्या गोष्टीची क्षमता आहे त्यांची तुम्ही छाननी करा. असुरक्षितता आणि देवाच्या सेवेतील अडथळे सर्व दूर करा.
आणि हे सर्व देव पित्याच्या गौरवासाठी, येशूच्या नावाने आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यासाठी करा. परंतु स्त्रियांची भूमिका म्हणजे सर्व जीवनाला शहाणपणाने समोर जाणे आहे. परमेश्वराचे भय बाळगणे आणि त्याच्या नेतृत्वाचं पालन करणे, त्याच्या आज्ञांचं पालन करणे आहे. स्त्रियांनी प्रार्थना करणे, देवाच्या वचनाचा नियमित अभ्यास करणे, ते त्याच्या जीवनात लागू करणे यासाठी समर्पित असलं पाहिजे. आज आपण पाहतो मिशनरी आहेत, शिक्षक आहेत, वकील आहे, राजकारणी, डॉक्टर, नर्सेस, इंजिनियर आहेत, कलाकार आहेत, व्यावसायिक महिला आहेत, पत्नी, माता, अशा शेकडो पद आज या जगात त्या कार्य पूर्ण करत आहेत ह्या स्त्रिया. आणि ह्या सगळ्या काय आहेत? महिला आहेत. सर्व महिला ज्या माझ्या बहिणी आहेत, मुली आहेत, त्या सर्व आशीर्वादाचा जाओ. धन्यवाद.